जिथं IC committee नसावं, महिला कर्मचारी नसाव्यात, त्याचबरोबर अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य केली जात असतील तर त्यांना वेळीच लगाम घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण कोचिंग क्लासेस संस्था यांचा आढावा हा कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही सादर करायला सांगणार आहोत. यामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये एकतर शिक्षक पालक कमिटी असतात, सखी सावित्री कमिटी असतात, कंप्लेंट बॉक्स असतात. या कोचिंग क्लासमध्ये असा कोणताही कंप्लेंट बॉक्स नव्हताच. मुळातच विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या नव्हता. आणि संबंधित पीडित मुलीने सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपींनी त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं आहे. हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली CCTV footage असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या यंत्रणेमध्ये अजूनही काही तपास समोर येत असेल तर त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. इतर दोन विद्यार्थिनींची जी 2023ची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं, तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या FIR मध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल. यामध्ये आपले काही प्रश्न असतील या अनुषंगाने तर आपण जरूर विचार.
की आपण महिला आयोगानं पोलिसांना सूचना केल्या की सर्व उमाकरांची इमारत सील करावी, परंतु पोलिसांचं असं मत आहे की तो आमचा अधिकार नाही आणि आता सध्या ते क्लासेस सुरू आहेत, म्हणजे कोणाच्या समन्वयाने सुरू आहे, पालकांना विश्वासात घेऊन सुरू आहे की जर पुन्हा उद्या तुला तसा प्रकार घडला तर याला जबाबदार कोण?
यामध्ये CCTV footage घेईपर्यंत ही इमारत सील असावी. आम्ही त्यांना पत्र पाठवल्यानंतर माझं जवळजवळ दररोज माझा आणि SPंशी संपर्क आहे. यामध्ये 2 दिवसामध्ये त्यांनी सर्व CCTV footage, CDR असतील, VDR असतील, या सगळ्या कलेक्ट केल्या होत्या. तिथली इलेक्ट्रॉनिक उपकरणं ही ताब्यात घेतलेली होती. लॅपटॉप्स असतील, त्याचबरोबर कम्प्युटर्स असतील, कॅमेरे होते, मोबाईल्स होते, हे सगळं जप्त केल्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं होतं, मी स्वतः तर भेट द्यायला येणारच आहे, पण आपण कायद्याच्या चौकटीतून ही कारवाई पूर्ण करतोच आहे आणि 2 दिवसामध्ये ही सगळी त्यांना हवी असलेली पुरावे ताब्यात आल्यानंतर इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आपण हा क्लास कंटिन्यू करावा, कारण की त्यामधील आरोपी आहेत ते देखील अटक करण्यात आलेले होते.
ताई, या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी SIT ची घोषणा केली. आज या आरोपींची पोलीस.
कोठडी देखील संपून जाते, परंतु याबाबतची पुढची जी प्रक्रिया आहे ती अद्याप झालेली नाही. आता आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर चौकशी कशी केली जाणार आणि महिला अधिकाऱ्याची नियुक्ती कधी होणार?
याच्यामध्ये SIT 1 जुलै रोजी स्थापित करण्यात आलेली आहे. SIT मध्येच महिला अधिकारी आहेत आणि या महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित पीडित असेल, तिचे कुटुंबीय असेल आणि इतर काही तपास असेल, हा पारदर्शकपणे व्हावा म्हणून ही संपूर्ण टीम याच्यामध्ये काम करते. आपल्या माहितीसाठी SIT मध्ये असलेल्या महिलांची सुद्धा मी आपल्याला पण एक गोपनीयता आपण तपासामध्ये यासाठी ठेवत असतो. प्रत्येक गोष्ट तपासाची काय झाली ही माध्यमांसमोर आली तर बऱ्याच वेळा आपल्याला हवे असलेले पुरावे हे नष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळं SIT त्यांच्या माध्यमातून ह्या सगळा तपास तर करतच आहे. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या यामध्ये लक्ष देऊन आहे. यामध्ये असलेल्या यंत्रणेचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग जो IC कमिटीचा होता किंवा महिला कर्मचारीचा होता हा पुढे दिसत नाही. या अनुषंगाने इतर गोष्टी समोर आले, पण तो तपासाचा भाग असल्यामुळे मग या कोचिंग क्लासच्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात असेल, कशा पद्धतीने फी आकारली जात होती, यामध्ये इतर पालकांची पिळवणूक केली जात होती का, किंवा राजकारणाशी संबंधित इतर काही गोष्टी असताना सुद्धा जी तक्रार 2023 आहे त्यामध्ये त्या संबंधित व्यक्तीने तक्रार करताना सांगितलं की मी एका संबंधित पक्षाशी संबंधित असल्यामुळे कदाचित माझ्या मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता, तिला क्लासमधून हकलून देखील दिलं होतं आणि हे मानसिक ताण सहन न करण्यासारखं असल्यामुळे माझी मुलगी ही त्यावेळेस देखील डिप्रेशनमध्ये होती. अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी या संदर्भात आलेल्या आहेत. पण SIT अतिशय उत्तमरित्या या सगळ्या घटनेचा तपास करत आहे. यामध्ये आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतोय. SPंनी सुद्धा याच्यामध्ये त्यांची जी टीम आहे, आमची जिल्हा महिला बालविकास विभागाची असेल, भरोसा सेलची असेल, काउन्सिलरची टीम असेल, हे सगळेजण काम करतात. मला आपल्या माध्यमातून आवर्जून बीड जिल्ह्यातल्या या सगळ्या नागरिकांना आव्हान करायचं आहे, अजूनही जिथं आपले विद्यार्थी शिकतात त्या शिक्षण संस्था असतील, कोचिंग क्लास असतील किंवा या क्लासच्या संदर्भात सुद्धा जर कोणाच्या तक्रार असतील तर ती माहिती आपण संबंधित पोलीस विभागाला जरूर द्या, आयोगापर्यंत द्या. आपली संपूर्ण माहिती ही गोपनीय ठेवली जाईल. आता त्या पालकांशी बोलत असताना अजूनही मानसिक अवस्था त्यांची मला व्यवस्थित वाटली नाही, मुलीची तर नाहीच आहे पण पालकांची सुद्धा, कारण की मी त्या आईचं मनापासून कौतुक करेल की पुढे येऊन आईने ती तक्रार दाखल केली. जर कदाचित तक्रार दाखल केली नसती तर अजून कित्येक असे पुढचे लैंगिक अत्याचाराचे बळी गेले असते. त्याच्यामुळे आज त्या मुलीची आई म्हणून त्या समोर येऊन त्यांनी तक्रार दाखल केली आहे आणि या घटनेला वाचा फोडली आहे. त्याच्यामुळे इतर पालकांना देखील माझं आव्हान राहील की अशा संदर्भातल्या काही घटना असतील तर जरूर त्यांनी पुढे यावं. त्या पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण यंत्रणा ही स्वतंत्ररित्या पारदर्शकपणे काम करत आहे, या यंत्रणेशी संपर्क साधावा. त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी असतील, सहकार्य करणारे असतील, संबंधित आरोपी असतील, प्रत्यक्षदर्शी अप्रत्यक्षदर्शी काही पुरावे असतील, ते कोणाला द्यायचे असतील, याच्या संदर्भातली काही माहिती असेल तर जरूर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. माझा विश्वास आहे पोलीस यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने यामध्ये काम करते आणि यामध्ये मोलाचं सहकार्य हवं असणार आहे ते तुमच्या सगळ्यांचं.
कारण की शेवटी समाजामधील जनजागृती ही फार महत्वाची आहे. आपल्या माध्यमातून देखील आपण पालकांना, विद्यार्थ्यांना विश्वास द्यावा, कारण की आज त्या मुलीला तिच्याशी बोलताना जाणवलं की तिच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की मला माझं पुढचं शिक्षण पूर्ण करायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, तर मी माझा आता तिचा क्लास बंद आहे. एका आईला, त्या कुटुंबाला, त्या मुलीला त्या मानसिकतेतून जाणं सोपं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी साथ देऊन खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा त्या मुलीला उभारी देण्याचा तर प्रयत्न करूच. पण घटना घडल्यानंतर आपल्याकडून चर्चा मोठ्या प्रमाणात होत असतात, पण घडू नये म्हणून महत्वाचं खरं भूमिका असतेच. म्हणून मला सीओना दिलेलं पत्र सुद्धा फार महत्वाचं वाटतं. यामध्ये संबंधित कोणी त्यामध्ये व्यक्ती असतील की 2023 मध्ये पत्र देऊन अशा स्वरूपाची तक्रार आहे, या मुलींनी जी तक्रार केली त्या स्वरूपाची ती तक्रार असताना सुद्धा इतकं अक्षम्य दुर्लक्ष कसं काय होऊ शकतं, त्याच्यामुळे याच्यावरती देखील कारवाई केली जाईल. आणि या निमित्तानं माझी पुन्हा एकदा आपल्याला देखील विनंती आहे, IC committee असतील, LC committee असतील, मी आता अनेक तक्रारदार या ठिकाणी होते ज्यांच्या आयोगाकडे तक्रारी होते त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली. IC LC committee असतील या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या ठिकाणी महिला वर्किंग वुमन म्हणून काम करतात, विद्यार्थिनी शिक्षण घेतात, क्लासला जातात, त्या ठिकाणी सुद्धा ह्या कमिटी कार्यरत असतात, पण त्या कुठे दिसल्या नाही, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने देखील त्यांच्यावर कारवाई होईल.
किती लोकांची SIT?
एक एक मिनिट.
SIT किती लोकांची?
पोलीस स्टेशनमध्ये महिला लंगट करून तिचे व्हिडिओ काढले गेले, अंबाजोगाईच्या एका वकील महिलेला मारलं गेलं आणि बीडचं साक्षी कांबळे प्रकरण आहे, याविषयी तुम्ही तर काय निर्णय घेतलेला आहे? आणि तुम्ही इतक्या म्हणजे सांगतात की आमच्याकडे तक्रार आल्यावर आम्ही त्याचं मान्यता देतो, पण मग ह्या प्रकरणी का नाही मान्यता झाली?
त्यालाच जोडून आहे की साक्षी कांबळेचा जो आत्महत्या आहे तो छेडखानीला कंटाळून झालेला आणि KSK महाविद्यालयातला तो प्रकार आहे. त्या महाविद्यालयामध्ये आतापर्यंत 3 मुलींनी आत्महत्या केल्याचं समोर आलेलं आहे. तुम्ही देखील साक्षी कांबळेच्या आईची मुंबईत भेट घेतला होता. आता कोचिंग क्लासेसचा हा प्रकार समोर आलाय. महाविद्यालयाची कशी टास्क फोर्स समिती वगैरे नेमण्याचा काही निर्णय आहे?
याच्या संदर्भात आयोग म्हणून आम्ही त्यावेळेसच या सगळ्या गोष्टींची दखल घेतली होती. जसं आपण म्हणता, अतिशय महत्वाचा आपला प्रश्न आहे. या सगळ्या घटना येत असताना मी तुमच्याशी चर्चा करायला येण्यापूर्वी मी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला. मग यामध्ये घडलेल्या घटना पोक्सो अंतर्गत असेल, बलात्कार केसेस असतील, DV cases असतील, या सगळ्या घटनांचा आढावा घेत असताना आपण खऱ्या अर्थानं पाहतोय आत्ताच्या कालावधीमधील यंत्रणा म्हणजे तुमच्याच माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आजच्या मी बातम्या देखील पाहिल्या की SPंनी काही वेगवेगळे उपक्रम आता बीडमध्ये सुरू केलेले आहेत, ज्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची सुरक्षितता आपल्याला देता येईल. आणि ही सुरक्षितता देत असताना आपल्या सगळ्यांना सहभागी करून घेत असताना कायदा आहे, पण या कायद्याचं कठोर पालन हे शेवटच्या घटकापर्यंत झालं पाहिजे, त्याच्यासाठी ही यंत्रणा काम करते. आणि मला एका गोष्टीचा जो मागचा 2024चा अहवाल पूर्ण आणि आता जून 2025 पर्यंतचा अहवाल, याच्यामध्ये बऱ्याचशा घटना अशा आहेत की ज्याच्यामध्ये तातडीने दखल घेऊन कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे अशा कोणत्या केसेस नाही की आपण त्याच्यामध्ये दखलच घेतली नाही किंवा कारवाईच केली नाही. आता काही घटनांमध्ये पुरावे कधी कधी आपल्याला उशिरा मिळतात, कधी कधी त्या व्यक्ती उशिरा समोर येतात. आज सुद्धा खरं तर ते पालक किंवा संबंधित विद्यार्थिनी एक मनामध्ये खूप भीती असते. हा सामाजिक मानसिकतेचा एक बदल आपल्याला म्हणावा लागेल की त्या आईने समोर येऊन जेव्हा ती घटना मांडलेली आहे तिचं कौतुक आहे, पण आईने सुद्धा एवढं धारिष्ट्य दाखवलं ही फार महत्वाची गोष्ट आहे. इतर गोष्टीमध्ये अशी लोक समोर येत नाहीत, आपल्याला संपूर्णपणे माहिती देत नाहीत, पुरावे सादर केले जात नाहीत, त्याच्यामुळे काही घटनेला विलंब होतो. पण तरी सुद्धा आपल्या सहकार्याने अजूनही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही तुमचे शंका असतील किंवा काही प्रकरणं अशी असतील की तुम्हाला असं वाटत असेल की त्याच्यामध्ये न्याय मिळालेला नाही, तो मिळाला पाहिजे, तर जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करू.
या घटनेमध्ये लैंगिक शोषणात या घटनेमध्ये लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आपल्या निवेदनातून आणि या तपासामध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला असं समोर येत आहे.
आता आपण एक शेवटचा प्रश्न घेऊ.
तर यामध्ये गुन्हा पुढे दाखल होणार का फक्त लैंगिक शोषणाचा गुन्हा आहे?
म्हणजे मला समजलं नाही.
म्हणणं असं आहे की अत्याचार झाला
केवळ विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
याच्यामध्ये एखाद्या घटनेबाबत पूर्ण चार्जशीट सादर होईपर्यंत किंवा तपास होईपर्यंत सविस्तरपणे भाष्य करणं मला असं वाटतं याच्यामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल आहेतच, इतर सप्लिमेंटरी मी सुरुवातीलाच सांगितलं
आरोपीला कुठं अभय दिलं जात नाही ना, आरोपीला कुठं अभय दिलं जात नाही ना, अर्धवट गुन्हे दाखल करून
आरोपीला
अभय दिलं जात नाही.
मला कदाचित हा ह्या व्यासपीठावरचा भाग नाही, मला असं वाटतं आपण इथं या कार्यालयामध्ये आहोत, आयोग म्हणून या ठिकाणी मला जर सांगायचं म्हणून मी मगाशी एक वाक्य आवर्जून वापरलं की जेव्हा प्रशांत खाटोकर त्या संबंधित मुलीला गाडीवर बसून चल म्हणत होता तेव्हा तिच्या बोलण्यातूनही आलं, अजूनही ती जरा मोकळी झाली तर मला असं वाटेल की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजतील, पण अजून थोडासा कालावधी आपल्याला तिला मानसिकतेसाठी द्यावा लागेल, कारण की हे रिपोर्ट पाहिलं तर लक्षात येईल की ती किती डिप्रेशनमध्ये होती किंवा तिला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागलं, आईची सुद्धा तशी अवस्था होती, ही परिस्थिती कोणावर येऊ नये त्याच्यामुळे कुठे घेऊन जायचं होतं. आता हे तिला अजून आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागेल आणि कुणाकडे घेऊन जायचं होतं याचा सुद्धा तपास केला जाईल. त्याच्यामुळे या घटनेमध्ये कोण कोण आहे, याच्यामध्ये कोण सहकार्य करतंय असं मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं. हा सगळा तपास SITच्या माध्यमातून होतोय आणि तपासाची सुरुवात होत असताना अनेक धागेदोरे आपल्या हातामध्ये येतात आणि म्हणून जाहीररित्या सगळेच जर मी आता आपल्याला माहिती देत राहिले तर तपासाला पण मर्यादा येतील, पुरावे नष्ट होतील. म्हणून मी तुम्हाला सांगते की जरूर मी परत एकदा पत्रकार परिषद घेऊन या घटनेचा संपूर्ण जेव्हा तपास होईल तेव्हा तुमच्या समोरही शेवटी कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची भूमिका ही आपली आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. 2023 मध्ये दाखल केलेल्या तक्रारीची जी सीओ ऑफिसला आहे त्यांची सुद्धा दखल घेऊन त्यांनी जर तक्रार नोंद केली तर सप्लिमेंटरी जोडून अधिक कठोर कारवाई या व्यक्तींवरती केली जाईल. इथून पुढे अशा पद्धतीने कोणीही विकृत पद्धतीने मानसिकता ठेवून कृत्य करू नये, याच्यासाठी जरब बसेल अशा पद्धतीची कारवाई यामध्ये असेल.
महिला ताई, निवेदनामध्ये सांगितलं आपण 6 महिन्यापूर्वी,
2023चा वारंवार उल्लेख होतो, 2023चा वारंवार उल्लेख होतो आहे, पण त्या पालकांनी 2023 ची SP साहेबांनी आवाहन केल्यानंतर नेक्स्ट डे लगेच त्यांनी समोर येऊन प्रेस घेऊन सांगितलं की अशी घटना आमच्यासोबत पण घडलेली आहे. त्याला 3 दिवस झाले, तर मग ती 3 दिवसात आतापर्यंत सप्लिमेंटरी काय घेतली?
याच्यामध्ये मी संबंधित आपण ह्या सगळ्या तपासांमध्ये महिला तपास अधिकारी नेमलेले आहेत. या महिला तपास अधिकारी गेल्या 3-4 दिवसापासून त्यांच्या संपर्कात आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं, आता सुद्धा पालक आणि जेव्हा ती संबंधित मुलगी आली तेव्हा इतकी बोलण्याची मानसिकता अजूनही नाहीये. आपण त्यांना थोडासा वेळ देऊयात. किमान त्यांनी तक्रार तर नोंद केली. एसपींनी आवाहन केल्यानंतर आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने आवाहन केले की ज्यांना कोणाला तक्रार असेल त्यांनी मोकळेपणाने सांगितल्यानंतर ही तक्रार आपल्याकडे आली आहे. कदाचित यापेक्षा जास्त तक्रारी अजून येऊ शकतात, कारण की त्या मुलीच्या बोलण्यातूनही जाणवलं की इतर काही मुलींशी बोलताना अशा पद्धतीने चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे आता पालकांची मानसिकता तयार करणं किंवा त्यांना आपण तुम्हीच संरक्षित आहात, तुम्ही जी तक्रार नोंदवताल त्याच्याबरोबर आम्ही आहोत, त्याची कायद्याने आम्ही दखल घेऊ हे सांगून त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेमध्ये कदाचित मी पोलिसांनाही सांगितलं, पण त्या पालकांची इतकी तयारी नाही की आम्ही येऊन सविस्तर तक्रार देऊ. पण आज स्वतः संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन पोलीस ती तक्रार नोंदवणार आहेत. आणि मी परत एकदा सांगते, याचे सगळे धागे दोरे तपासामध्ये येतात, त्याच्यामध्ये कोण आहे, कसं आहे, मुलीला कुठे घेऊन जायचं होतं, त्याच्यामध्ये सगळे CDR check केले जाणार आहेत. त्याच्यामुळे तपास पूर्ण होत असताना तपासाला आता तुमच्यासमोर सांगताना काही मर्यादा असल्यामुळे काही बाबी ह्या मला असं वाटतं गोपनीय पद्धतीने आपण ठेवल्या तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे पुरावे हाती लागतील. त्याच्यामुळे तपास पूर्ण होत आल्यानंतर मी परत एकदा तुमच्या समोर येऊन या सगळ्या घटनेचा घटनाक्रम सांगेल.
6 महिन्यापूर्वी महिला बाल विकास विभागानं त्या मुलीचं जाऊन समुपदेशन केलं असं तुमच्या निवेदनात आलं. मग हा प्रकार 6 महिन्यापूर्वी उघडकीस आला होता का? आपल्या निवेदनात आता निवेदन करताना सांगितलं की आमच्या महिला बाल विकास विभागानं संबंधित मुलीच्या गेले 6 महिन्यापूर्वी काउन्सिलिंग केलं, त्यानंतर ही मुलगी पुढे आली असं तुमच्या आता निवेदनात आलं.
कुठल्या नाही, काहीतरी सेंटेन्स चुकतोय. 6 महिन्याचा विषयच नाहीये, 6 दिवसापासूनचा होता.
काही
आता एवढ्या दिवसांमध्ये मुलीचं काउन्सिलिंग करणं, हा नाही, आपण कदाचित परत एकदा
6 दिवसात 6 महिन्यापासून असं
काही
ऐका.
एसआयटी मध्ये किती अधिकारी
राज्यामध्ये भरती प्रकरण झालं त्यानंतर जे खाजगी क्लासेस आहेत त्याच्या काही SOP लावून दिल्या होत्या, त्या मात्र कुठेही झालेल्या नाही का, त्याच्याबद्दल काय?
आपण ज्या मागच्या घटना होत्या त्यानंतरच्या SOP मध्ये सखी सावित्री कमिटी असतील किंवा कंप्लेंट बॉक्स असतील, त्यामध्ये शिक्षकांबरोबरचा विद्यार्थ्यांचा संवादाबरोबर पालकांचा संवाद असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. CCTV कॅमेरे कंपल्सरी शाळेमध्ये असले पाहिजेत, महिला कर्मचारी असणं अनिवार्य आहे, या सगळ्या गोष्टी होत्या. याच्यामध्ये सातत्याने आम्ही जेव्हा शिक्षण विभागाकडून आढावा घेतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टींची पूर्तता केली गेलेली आहे. काही गोष्टी अर्धवट राहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ज्यांच्याकडून राहिले त्यांना निश्चितपणाने या सूचना परत एकदा दिल्या जातील. ज्यांच्याकडून दिरंगाई केली गेलेली किंवा मुद्दामून केल्या गेलेल्या नसतील याची सुद्धा माहिती घेतो. शेवटी आपण ज्या विभागामध्ये काम करत असतो त्या प्रत्येक विभागाला असं वाटत असतं की आपण उत्तमरित्या काम करावे. कधी कधी या सगळ्या गोष्टींमध्ये ती यंत्रणा असेल किंवा काही आर्थिक निधी असेल, त्या काम करणाऱ्या संदर्भात घटक असतील, इथे कुठेतरी कम्युनिकेशनही कमी होत असतं किंवा त्यांच्याकडून काम करण्याचं एक मानसिकताही कुठेतरी कमी पडत असते. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काही ठिकाणी या तरतुदी आपल्याला दिसत नाही, पण जिथं कुठे नसतील त्याच्यावरती जरूर आम्ही कारवाई करू आणि त्या सूचना सुद्धा यापूर्वी सुद्धा सातत्याने दिलेल्या आहेत, पण यापुढे देऊ.
या प्रकरणात
आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
या राजकीय हस्तक्षेप पाहायला मिळालाय का तुम्हाला?
मी
आणि हे जे आरोपी आहेत त्यांचे संबंध जे आहेत ते एका राजकीय पक्षाशी निगडीत आहेत म्हणून.
खरं तर मी वारंवार सांगते की मला यामध्ये त्या मुलीशी, कुटुंबाशी बोलताना सातत्याने जाणवतंय आणि इतकी मोठी संस्था आणि या संस्थेत किंवा कोचिंग क्लास यामध्ये यापूर्वी अशा पद्धतीचे प्रकार होऊन पुढे आलेले नाहीयेत. म्हणजे नक्की काय राजकीय अभय हे या तपासामध्ये तर समोर येईल. शेवटी CDR पर्यंत सगळे विषय आहेत, CCTV footage आपण घेतलेले आहेत. मुलगी अजूनही बोलतीये, अजून काही थोडासा कालावधी दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी सांगेल. आणि मी मगाशी सांगितलं, परत एकदा सांगते, तिच्या बोलण्यातून सातत्याने येत होतं की तिला प्रशांत खाटोकर गाडीवर बसून मला पुढे कुठे घेऊन जायचंय असं सातत्याने तिला जेव्हा सांगत असतो तर नक्की कुठे घेऊन जायचं होतं आणि कोण आहे त्याचाही तपासामध्ये समोर येईलच आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू. त्याच्यामुळे सध्या आपल्याला कायद्याच्या चौकटीमधून हा सगळी तपास प्रक्रिया पूर्ण करणं, मुलींना आत्मविश्वास देणं, त्यांचं मनोबल वाढवणं, पालक आणि इतर अजून कोणी त्यांच्या मनामध्ये शंका असतील तर त्यांची मानसिकता तयार करणं की आपल्याला तक्रार दाखल करता आली पाहिजे. आणि यामध्ये आरोपीला शिक्षा तर कठोर कारवाईपर्यंत आपण घेऊन जाणारच आहे, पण आपल्याला सध्या पीडितेला सुद्धा न्याय देणं, त्यांचं कुटुंब जपणं, ती गोपनीयता ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि यामध्ये आपण सगळेजण उत्तमरित्या सहकार्य करताय, त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद. मध्ये शंका असतील तर त्यांची मानसिकता तयार करणं की आपल्याला तक्रार दाखल करता आली पाहिजे आणि यामध्ये आरोपीला शिक्षा तर कठोर कारवाईपर्यंत आपण घेऊन जाणारच आहे, पण आपल्याला सध्या पीडितेला सुद्धा न्याय देणं, त्यांचं कुटुंब जपणं, ती गोपनीयता ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि यामध्ये आपण सगळेजण उत्तमरित्या सहकार्य करताय, त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद.
मध्ये शंका असतील तर त्यांची मानसिकता तयार करणं की आपल्याला तक्रार दाखल करता आली पाहिजे आणि यामध्ये आरोपीला शिक्षा तर कठोर कारवाईपर्यंत आपण घेऊन जाणारच आहे, पण आपल्याला सध्या पीडितेला सुद्धा न्याय देणं, त्यांचं कुटुंब जपणं, ती गोपनीयता ठेवणं फार महत्वाचं आहे आणि यामध्ये आपण सगळेजण उत्तमरित्या सहकार्य करताय, त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद. मध्ये शंका असतील तर त्यांची मानसिकता तयार करणं की आपल्याला तक्रार दाखल करता आली पाहिजे आणि यामध्ये आरोपीला शिक्षा तर कठोर कारवाईपर्यंत आपण घेऊन जाणारच आहे, पण आपल्याला सध्या पीडितेला सुद्धा न्याय देणं, त्यांचं कुटुंब जपणं, ती गोपनीयता ठेवणं फार महत्वाचं आहे आणि यामध्ये आपण सगळेजण उत्तमरित्या सहकार्य करताय, त्याच्याबद्दल आपले मनापासून.